आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो, तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे 2019 ते 22 ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर 2019 ते 22 चुकून बोललो का मी मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं.
धरण फुटल्यानंतर त्या ठिकाणी खेकड्याने धरण फुटले म्हणून सांगता, मग खरा मूर्ख कोण? मूर्खासारखी उत्तरं कोण देते? कॅबिनेट मंत्री असताना लाजीरवाणी अशी उत्तरं, मूर्खपणाची उत्तरं देऊन तुम्ही त्या ठिकाणी पक्षाची नाही, सगळ्या सरकारची, त्या तत्कालीन सरकारची आबरू घालवली. मग खरे मूर्ख मंत्री तुम्हीच आहात हे जनतेलाही माहिती.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.